देवाचं ऐश्वर वर्णन करत असताना तुझ्या सत्तेने वेदासी बोलणे, वेदाला जर कोणी बोलून बोलवून बोलावून घेत असेल तर तो परमात्मा शक्ती आहे. सूर्यासी चालणे तुझी आवळे, सूर्याला जर मार्गक्रमण भ्रमण जर कोणी करून घेत असेल तर तो परमात्म्याची विलक्षण शक्ती आहे. आणि म्हणून ऐश्वर संपन्न भगवान परमात्मा किती मोठा आहे. तर कल्पना करा, आपण ज्या हॉलमध्ये बसलेलो आहे तो हॉल जोर्वे गावात आहे, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? जोर्वे गावात आहे. जोर्वे गाव हे कोणत्या तालुक्यात आहे? संगमनेर तालुक्यात आहे. संगमनेर तालुका हा कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहिल्यानगर म्हणा. अहिल्यानगर हे कोणत्या राज्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये. महाराष्ट्र राज्य हे कोणत्या देशामध्ये आहे? भारत देशामध्ये आहे. भारत देश हा कोणत्या खंडामध्ये आहे? हे आशियाने म्हणायचं आहे. आशिया खंड हे नाव आपल्याला पाश्चात्य संस्कृतीने दिलेलं आहे. मग या खंडाला मराठी भाषेमध्ये, शुद्ध मराठी भाषेत काय नाव दिलेलं आहे? तर हे नाव पाहण्यासाठी श्रीमद भागवत महापुराणाच्या तिसऱ्या स्कंदामध्ये जावं लागेल आपल्याला. तर त्या श्रीमद भागवताच्या तिसऱ्या स्कंदामध्ये खगोल भूगोलाचं वर्णन आलेलं आहे. तर त्या वर्णनामध्ये नवखंडाचं वर्णन आलेलं आहे. त्या नवखंडापैकी आपण ज्या खंडामध्ये राहतो त्या खंडाला अजनाभ खंड म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? अजनाभ खंड. आता इथून पुढे तुम्हाला जर कोणी विचारलं आपण ज्या खंडामध्ये राहतो त्या खंडाचं नाव काय, तर आशिया खंड म्हणायचं नाही. काय म्हणायचं? अजनाभ खंड. कारण आपण मराठी मातीमध्ये जन्माला आलेलो आहे. विठ्ठला विठ्ठला. असं हे जे अजनाभ खंड आहे ते अजनाभ खंड असे नऊ खंड मिळून एक ब्रह्मांड तयार झालं.
एक ब्रह्मांड आणि असे अनंत ब्रह्मांड परमात्म्याच्या एका एका रोम विवरामध्ये विस्तीर्ण होतात. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा पालक नंदा घरी. अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये वास्तव्य करतात तो परमात्मा किती व्यापक असेल, हा किती अनंत असेल. तुलसीदास महाराज वर्णन करतात, हरी अनंत हरी कथा अनंत, हरी कथा अनंत. या जगाच्या पाठीवर हरी अनंत आहे. म्हणजे थोडक्यात ज्या परमतत्वाचा अंत लागत नाही त्याला अनंत म्हणायचं. विठ्ठला विठ्ठला. ज्या तत्वाचा अंत लागत नाही त्याला अनंत म्हणा. आणि म्हणून हरी अनंत हरी कथा अनंत, हरीची कथा अनंत आहे, हरी व्यापक आहे. आणि असा असणारा व्यापक सर्वश्रेष्ठ परमात्मा ज्याच्या पाया पडतो तो किती सर्वश्रेष्ठ असेल. म्हणजे थोडक्यात त्या संन्यासाच्या भगवान परमात्मा पायाला लावलेले आहे तो संन्यासी देवापेक्षाही सर्वश्रेष्ठ आहे. आणि आहेच महाराज, या जगाच्या पाठीवर देव श्रेष्ठ आणि देवाच्या नंतर या जगाच्या पाठीवर संत साधू संन्यासी श्रेष्ठ आहे. कसं काय वर्णन आलेलं आहे, साधू थोर जाना, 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 कलियुगी. बस बस बस. साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. या जगाच्या पाठीवर साधू संत संन्यासी थोर आहेत, श्रेष्ठ आहेत. बरं ऐका, मी आता सांगितलं संन्यासी रस्त्याने चालू लागले, देव आला तर देवाने संन्यासाच्या पाया पडायचा, असं विधी आहे, असं शास्त्र आहे. पण कदाचित देव निघून गेल्यानंतर, संन्यासी मार्गस्थ झाल्यानंतर अचानक देवाच्या ऐवजी जर संन्यासाला जन्माला घालणारी त्याची आई जर समोर जर आलेली असेल तर मग आता कोणी कोणाच्या पाया पडायला पाहिजे? हा, कोणी कोणाच्या पाया पडायला पाहिजे? आता मात्र आईनं संन्यासाच्या पाया पडायचं नाही.
देवाला पडता आलं पण आईला नाही पडायचं. मग शास्त्र असं सांगतं, ज्याच्या पाया देव जरी पडत असला, एवढा श्रेष्ठ जरी असला ना, तर त्याच्याकरता त्याची आई ही देवतुल्य आहे. म्हणून आईने त्याच्या पाया पडायचं नाही, तर त्या संन्याशानेच आपल्याला जन्माला घालणाऱ्या आईच्या पाया पडायचं. मग आता विचार करा, देव किती श्रेष्ठ. असा देव संन्यासाच्या पाया पडतो म्हणजे संन्यासी देवापेक्षा श्रेष्ठ. आणि मग असा श्रेष्ठ संन्यासी आपल्या आईच्या पाया पडतो म्हणजे आपली आई किती श्रेष्ठ. म्हणजे जगाच्या पाठीवर देवापेक्षाही कितीतरी पटीनं आई श्रेष्ठ आहे म्हणतात. देवालाही या मृत्यू लोकामध्ये लीला करण्याकरता यायचं असेल तर त्यालाही आईच्या उदराचा आधार घ्यावा लागतो, तसं त्यालाही येता येत नाही. विठ्ठला विठ्ठला. आणि म्हणून एवढी श्रेष्ठ आई जिने आम्हाला अमृतासारखा पान्हा पाजला आणि आम्हाला सशक्त बनवलं, अशा आईच्या अलौकिक उपकारातून देवालाही उत्तीर्ण होता येत नाही, साधू महापुरुषाला उत्तीर्ण होता येत नाही आणि सामान्य जीवाला तर होताच येत नाही. या आईच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता, ऋणमुक्त होण्याकरता साने गुरुजी म्हणतात, मी कशा कशाने त्या माझ्या आईची आरती केलेली आहे. तर विचार करा, कल्पनेच्या पलीकडे साने गुरुजी आपल्या आईच्या ऋणातून मुक्त होण्याकरता कल्पना करतायत. हे माय भो तुझे मी फेडीन पांग सारे. आईच्या ऋणातून मुक्त होण्याकरता अंतःकरणामध्ये इच्छा निर्माण झाली. हे माय भो तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. आईच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता गुरुजी म्हणतात, चंद्र सूर्य तारे मी माझ्या आईला ओवाळण्याकरता आणेल, पण तरी सुद्धा माझ्या आईच्या ऋणातून मी मुक्त होणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आई आहे तोपर्यंत तिची किंमत कळत नाही दादा. आई गेल्यानंतर तिचा अभाव कोणी भरून काढत नाही.
व्यवहारामध्ये आपण म्हणतो मावशी ही आईच्या जागेवर असते, पण मावशी कधी आई होऊ शकत नाही. ध्यानात घ्या, मावशी मावशी असते. आणि म्हणून मला असं वाटतं आई गेल्यानंतर सगळ्यात मोठा अभाव जर कुणाला होत असेल तर आमच्या माय माऊलींना होत. मला सांगा, माहेरचं माहेर पण किती दिवस, माहेरचं माहेरचं माहेर पण किती किती वर्ष? सांगू तुम्हाला, माहेरचं माहेर पण माहेरातला आनंद जोपर्यंत आपली म्हातारी आई जिवंत आहे तोपर्यंत, माहेरमध्ये आपली आई आहे तोपर्यंत ती आई आपल्या लेकीची दखल घेते. मुलाला म्हणते, अरे माझ्या लेकीला साडी आणली का नाही, माझ्या लेकीला हे खाऊ घालायचं, माझ्या लेकीला ते खाऊ घालायचं, माझी लेक सासूरवास भोगून थकली असेल, भागली असेल, तिला विश्रांती करवायची. ही आई विचार करू शकते. ध्यानात घ्या, ज्या दिवशी माहेरातली आई निघून जाते त्या दिवशी माहेरातलं माहेर पण संपून जातं. महाराज विठाला विठाला. आता थोरात परिवारामध्ये असलेल्या ज्या लेकी आहेत त्या लेकींना माहेरचा माहेर माहेर पण राहिलेलं नाही. आणि म्हणून ज्यांच्या जीवनामध्ये आई वडील जिवंत आहेत त्यांना विनंती आहे माझी, त्यांची सेवा करा, आहे तोपर्यंत सेवा करा. त्यांना त्या काही गोष्टी जिवंत आहे तोपर्यंत करायच्या असतात, तर काही गोष्टी मेल्यानंतर करायच्या असतात. आणि म्हणून जीवाचं आत्मकल्याण व्हावं हे कार्य मेल्यानंतर का मरण्याच्या अगोदर? हा? परमार्थ करायचा मेल्यावर का मरणाच्या अगोदर? मरणाच्या अगोदर. हा? देवाची सेवा करायची मरण्याच्या अगोदर, आई वडिलांची सेवा करायची मरण्याच्या अगोदर. हा, ध्यानात घ्या, मर आहे तेव्हा विचारलं नाही, मेल्यानंतर बुंदी लाडूच्या पंक्ती उठवल्या, काय फायदा? विचार करा. म्हणून एखाद्याला ताण तहान लागावी आम्ही त्याला पाणी पाजवावं, एखाद्याला भूक लागावी आम्ही त्याला जेवण घालावं, हे खरा सद्धर्म आहे, हा खरा धर्म आहे. आणि म्हणून ध्यानात ठेवा, ज्याला ताण लागली त्याला पाणी नाही दिलं आणि ज्याला गरज नाही त्याला अमृत पाजू लागला, काय फायदा आहे? एक कवी गोड वर्णन करतो महाराज, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, बाद अमृत जाने से क्या फायदा. आणि म्हणून योग्य वेळेमध्ये योग्य तो सत्कर्म केला पाहिजे. उद्या करू, परवा करू, पुढच्या जन्मात करू, पुढच्या वर्षी करू असं म्हणू नका. कारण हिंदी भाषेमध्ये अशी म्हण आहे, असं वाक्य आहे, गोड वाक्य आहे. त्या हिंदी भाषेमध्ये भाषेकारांनी लिहिलं, अरे म्हणले कल करेंगे, कल करेंगे, परसों करेंगे, अगले साल करेंगे, असं म्हणणारे ध्यानात ठेवा की कल किसने देखा है. उद्याचा दिवस कोणी पाहिलेला आहे? उद्याचा दिवस आपल्या बापाचा असेल हे कोणी सांगू शकत नाही महाराज. म्हणून ध्यानात घ्या, कल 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 क्या करे, कल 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 क्या करे, कल काल के हाथ, कल करे आज करे सो अभी, कबीरा आज करे सो अभी. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम श्री राम जय जय राम. काय गोड कबीर महाराजांनी आम्हाला शिकवण दिली. कल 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 क्या करे, कल काल के हाथ. म्हणून कल करे सो आज कर, आज करे सो अभी. मला असं वाटतं या विचाराचं तुकोबारायांनी सुद्धा पुष्टी केलेली आहे. करावी तातडी परमार्थी, करावी तातडी परमार्थी. महाराज म्हणतात करावी तातडी परमार्थी, परमार्थामध्ये तातडी केली पाहिजे. उद्या करू परवा करू म्हणू नका, कारण हा देह आपला नाहीये आणि हे जीवन सुद्धा आपल्याला आपलं नाही. उसणं आणलेलं आहे उसणं, आणि म्हणून शेकी त्याचे त्याला देणे लागे. मग त्याने घेण्याच्या अगोदर आपण उपयोग करून घ्यावा. विठ्ठल विठ्ठल.
माय बापाची सेवा आहे तोपर्यंत करा. ते गेल्यानंतर काय उपयोग नाहीये. गेल्यानंतर आपण म्हणतो आमच्या आईच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने आम्ही लाडूची पंगत दिली. अरे लाडूची पंगत दिली, खाणाऱ्याचा फायदा झाला, आईचा आणि तुझा काय फायदा झाला? तुझा काय फायदा नाही. आणि म्हणून ज्या कर्माने आपलं स्वहित होईल, ज्या कर्माने आपल्या आईचं स्वहित होईल ते कर्म करावं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आईच्या जीवनामध्ये मला असं वाटतं आजचा हा दिवस त्या मातेच्या जीवनातला फार मोठा दिवस आहे, फार मोठा पर्वकाळ आहे. काय पर्वकाळ आहे? इहलोकाची यात्रा संपलेली आहे आणि परलोक गमन त्या मातेचं आजच्या दिवशी होणार आहे. हा, आता दुपारी बारा वाजता त्या आईचं परलोक गमनाला प्रारंभ होणार. ते परलोक गमन करत असताना हरी कीर्तनाच्या वातावरणात तिचं परलोक गमन घडावं याच्याकरता एक कीर्तनाची व्यवस्था आहे. आणि म्हणून त्या मातेची सद्गती, त्या मातेला दिव्य गती प्राप्त व्हावी आणि मुलांच्या ऋणातून ती माता मुक्त व्हावी याच्याकरता कीर्तनाची व्यवस्था बरं. आणि त्याकरता जगद्गुरु तुकोबारांचा अभंग आपण सेवेकरिता निवडलेला आहे. तर जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवनामध्ये असलेलं परिवर्तन कसं झालंय त्याचं दिग्दर्शन करतात. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं पुनर्जन्माला कारण आम्हाला फार फार जीवन, पण साधू महापुरुषांना मात्र पुनर्जन्माला कारण काहीच नाहीये. त्याबरोबर ज्ञानोबाराय वर्णन करतात, देखे प्राप्त्यर्थ जाहले देही निष्कामता पावले. निष्काम भावनेला प्राप्त झालेले संत पुन्हा जन्माला येण्याचं कारण शिल्लकच नाही. पण इथं कशा करता येत कर्तव्यासी उरले लोकाला. खरं तर जगाच्या उपकाराकरता इथे येतात, येण्याची त्यांना वैयक्तिक गरज नाही. का बरं? जन्माला येण्याचे कारण, जन्माला येण्याचे बंधन त्यांच्या जीवनात राहिलेले नाही. पुनर्जन्माला कारण आम्हाला आहे. जीवाच्या ठिकाणी त्याला पुन्हा जन्माला यावंच लागतं. याच्याकरता प्रामुख्याने परंपरेने आमचे कीर्तनकार मंडळी तीन कारण सांगतात. कशा कशा? प्रारब्धाचं बंधन, पापाचं बंधन आणि कर्माचं बंधन. त्याच्या पुढे आणखी बंधन आहे, ऋणाचं बंधन, वैरत्वाचं बंधन आणि हत्येचं बंधन. आणखी कारण सांगतो तुम्हाला बघा. हो, विकाराचं बंधन आहे, पुनर्जन्माला कारण ठरणार आहे. आणि विषयाचं बंधन आहे, जीवाला पुन्हा जन्माला कारण ठरणार आहे. जोपर्यंत जीव हा विषय भोगामध्ये प्रवृत्त आहे तोपर्यंत त्याला पुन्हा जन्माला यावंच लागणार. विठ्ठला विठ्ठला.
ज्याप्रमाणे सकाळ झाल्यानंतर संध्याकाळ निश्चित होणार आणि संध्याकाळ झाल्यानंतर पुन्हा सकाळ होणार हे निश्चित आहे, त्याप्रमाणे आम्ही जन्माला येणं आणि जन्माला आल्यानंतर आम्ही कर्म करणं म्हणजे पुढील जन्माची तयारी करणं आहे. काय कमाल आहे बघा, हे सगळं चालूच आहे चक्र. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते. म्हणून पुन्हा जन्माला यायचं आणि पुन्हा मरायचं, पुन्हा जन्माला यायचं, पुन्हा मरायचं. एकाने मला प्रश्न विचारला, महाराज या मृत्यू लोकांमध्ये जन्माला कशा करता यायचं? मला प्रश्न विचारला, या मृत्यू लोकांमध्ये जन्माला कशा करता यायचं? कोणी काय काय उत्तर दिले, कोणी सांगितलं खाण्यासाठी जन्माला यायचं, कोणी सांगितलं बांध करायला जन्माला यायचं, कोणी सांगितलं भांडणं करायला जन्माला यायचं. पण मी त्याला उत्तर दिलं, म्हणले दादा जन्माला यायचं याच्या करता. म्हणले कशा करता? जन्माला यायचं फक्त इथं मरण्याकरता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इथं यायचं कशा करता? तर मरण्याकरता. पण मरायचं कसं आहे का? आपला देह गेल्यानंतरही आपली कीर्ती शिल्लक राहिली पाहिजे, असं अलौकिक मरण्याकरता.
उत्तम उरे कीर्ती मागे, उत्तम उरे, उत्तम उरे कीर्ती मागे, उत्तम उरे. तुका म्हणे उत्तम उरे कीर्ती मागे, उत्तम उरे कीर्ती मागे.
महाराज म्हणतात मरण्याकरता इथं यायचं, पण मरायचं कसं? उत्तमची उरे कीर्ती मागे. मेल्यानंतर आपल्याला परिवाराने आठवलं पाहिजे, मेल्यानंतर गेल्यानंतर आपल्याला गावाने आठवलं पाहिजे, गेल्यानंतर आपल्या.
तालुक्याने आठवलं पाहिजे, गेल्यानंतर आपल्याला राज्याने, देशाने आठवलं पाहिजे असं आपलं मरण असं. मला असं वाटतं या थोरात परिवाराच्या परिवाराला द्यावे तेवढे धन्यवाद. आमच्या मामांनी या ठिकाणी आपल्या परिवारामध्ये असलेले धुरंधर सगळे शूरवीरांचे फोटो या ठिकाणी लावलेले आहेत. आणि म्हणून पाठीमागे जर पाहिलं तर आपल्या वाडवडिलांचा गुणगौरव त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आदर्श घेतला पाहिजे या थोरात परिवाराचा. आपल्या आजोबांचा, आपल्या पंजोबांचे, आपले चुलते काके, आपल्या परिवारामध्ये असलेले सगळे नातेवाईक, सगळे जे सदस्य आहेत त्या सदस्यांच्या स्मरण गुणगौरवाचं वर्णन मला असं वाटतं या बोर्डामध्ये पाहिल्यानंतर आठवतं. यांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता त्यांचं स्मरण करणं हे अतिउत्तमातलं उत्तम लक्षण आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून अलौकिक कर्म करायचं आणि अलौकिक कर्माच्या द्वारा अलौकिक अवस्था निर्माण करून घ्यायची. संतांच्या जीवनामध्ये अलौकिक भाव निर्माण झाला त्याचं काय कारण आहे? मी आता सांगितलं, जन्माला कारण आमच्याकडे आहे, साधू महापुरुषाला जन्माला कारण नाही. तर पहिलं कारण मी सांगितलं, आगा कर्मी जै उरावे तीही सुख दुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहावे.